कर्जत जामखेड विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती आता आपला शेवटचा टप्पा चालू आहे. सर्व मतदार बंधूंना एक नम्र विनंती करतो की रोहित पवार गेल्या 5 वर्षामध्ये आपल्या भागामध्ये आमदार होते आणि त्यांच्यासोबत आम्ही सर्व टीम आमची किंवा अनेक जण त्यांच्यासोबत काम केलं आहे. परंतु ज्यांनी रोहित पवारांचा अनुभव घेतला कामाचा, त्यांनाच रोहित पवार समजणार आहेत. रोहित पवार हे सोशल मीडियावरती किंवा बोर्डवरती किंवा पत्रिकेवर कागदपत्र समजणार नाही. रोहित पवार जर समजायचे असेल तर आपण त्यांच्यासोबत जवळ जर गेला असाल तर तुम्हाला ते समजतील. माझी एक नम्र विनंती, आम्ही गेल्या 5 वर्षामध्ये जी चूक केली ती आता ह्या आपल्या मतदाराकडून होऊ नये म्हणून आपल्याला ही चूक 20 तारखेला दुरुस्त करता येईल म्हणून हे आपल्याला जाहीर आपल्याला नम्र निवेदन करतो की मी ह्याच्यामध्ये कसलाही खोटेपणा काही बोलणार नाही, जे बोलणार आहे ते सत्य बोलणार आहे. या माणसाला आपण इथं कर्जत जामखेडमध्ये उभा राहण्यासाठी प्रचंड मेहनत घेतली, निवडून आणलं. त्यांनी गोळ्या, बिस्किट, टी शर्ट एवढंच वाटप करून लोकांना भावनिक केलं की पवार घराण्यातला मुलगा आपल्या कर्जत जामखेडची बारामती करेल अशा आशयाचा एक आपण अशा आशयाने आपण इथं सगळ्यांनी मनापासून काम केलं. त्यावेळेस कुठली जात, भेद, धर्म, पंथ अजिबात कुणी मानला नाही. आपण सुद्धा जनतेला एवढं फसवलं, पारध्याचा मेळावा घे, मुस्लिमचा मेळावा घे, दलिताचा घे, मातंगाचा घे, गोंधळी काम करणाऱ्यांचा घे, परटाचा घे, कुंभाराचा घे, चांभाराचा घे, तुम्ही निवृत्त कर्मचारी असतात त्यांचा मेळावा घे, वकिलांचा सुद्धा तुम्ही मेळावा घेतला, परंतु साधं पारध्याला तुम्ही 5 वर्षामध्ये घर देऊ शकले नाही, फक्त लोकांना भावनिक केलं. आता तुम्ही दुसरा पॅटर्न असा चालू केला आहे की जे मागासले पण लोकांमधलं आहे त्याच्यावरती तुम्ही आघात करून तुम्ही आता कंपास दिली, तुम्ही बाटली दिली, तुम्ही पिशवी दिली, तुम्ही पर्स दिली, कुणी सायकल दिली, अशा आशयाचं आशा दाखवून आपण आता या मतदान घेण्याच्या प्रक्रियेमध्ये आहेत. परंतु तुम्हाला जनतेने खरं ओळखलं आहे. तुम्ही सोशल मीडियाच्याद्वारे तुम्ही असं जनतेला दाखवलं की मी कर्जत जामखेडचा प्रचंड मोठा विकास केला आहे, तसं नाही. जर बघितलं तर नगर सोलापूर रस्ता हा नितीन गडकरीच्या कालखंडामध्ये झाला आहे. त्याच्यानंतर घोगरगाव कोंबळी कर्जत हा प्राध्यापक राम शिंदेच्या पत्रावरती झाला आहे. अमरापूर कडा कर्जत बारामती हा रस्ता पण त्यांच्याच कालखंडामध्ये झाला आहे. न्हावरा श्रीगोंदा जामखेड हा पण सिमेंट रस्ता त्यांच्याच कालखंडामध्ये आहे. सिद्धटेक ते राशीन करमाळा हा पण रस्ता आहे. कर्जत जामखेडचे फार मोठे रस्ते हे राम शिंदे साहेबाच्या काळामध्ये झालेले आहेत.
तसंच अजित पवारने सुद्धा या भागामध्ये कारखान्याच्या परिसरात असन किंवा दुर्गाव कुळधरण ह्या सगळ्या परिसरामध्ये असन 1100 कोटी रुपये ह्यांनी अर्थमंत्री असताना इथं आपल्याला दिले आहेत. या दोन्हीच्या माध्यमातून खरंच कर्जत तालुक्याचा चेहरा बदलला आहे. परंतु ही तिसराच प्रकार पुढं आला आहे की हे मी सगळं केलंय, परंतु तसं नाही. गावाला जोडणारे रस्ते सुद्धा राम शिंदे साहेबाच्या कालखंडामध्ये झाले. राम शिंदे साहेबांनी जर 2.5 वर्षानंतर आमदार झाल्यानंतर आतापर्यंतची जर यादी बघितली तर हजारो कोटी रुपये या भागामध्ये अनेक विभागाला आलेले आहेत आणि याच्यामुळं कर्जतचा चेहरा आता बदलताना आपल्याला दिसत आहे. ह्यांचं काम आहे पण किती आहे? 5-10% आहे आणि 90% काम हे भारतीय जनता पार्टी किंवा ह्या सरकारचं आहे. आणि मग तुम्ही दाखवता वेगळं चुकीचं, सगळ्या समाजाला भावूक करता. तुम्ही आता सहली केल्या, कोणाला तुळजापूर नी, शिर्डीला नी, त्याच्यानंतर तुम्ही सगळ्या समाजाच्या वेगवेगळ्या माणसाला, माळी समाजाचा असला की आरणला नेताय, मुस्लिम समाज असला तर दर्ग्याला नेताय, मातंग समाज असेल ते वाटेगावला नेता. अशा प्रकारचं तुम्हाला इव्हेंट करायची पाळी आली आणि त्यांना प्रत्येकाला तुम्ही वेगवेगळ्या महात्म्याचे फोटो देता, देवदेवतेचे फोटो देता आणि त्या देवदेवतेच्या फोटोजवळ तुमचा फोटो लावता. अहो त्यांचं योगदान कुठं, तुमचं योगदान कुठं? तुम्ही 5 वर्षामध्ये असं कोणतं महात्मा झाले तुम्ही किती महात्मा फुले शेजारी तुमचा फोटो आहे, आंबेडकर शेजारी फोटो आहे तुमचा, पांडुरंगा शेजारी फोटो, पांडुरंगाची तुमची तुलना करायची. अहो हे कशासाठी लोकांना खोटेपणा करता? ह्याच्यामध्ये तुम्ही थोडाफार जनतेने विचार केला पाहिजे. आता तिसरी चौथी टर्म असतील, लय कर्जत जामखेडचा विकास केला तर मग एखादं तुमचं कॅलेंडर आम्ही आमच्या घरात लावलं असतं, पण ती देवाच्या शेजारी नसते लावलं. आम्हाला काही, आम्ही ज्यावेळेस 74 गावं फिरलो त्या गावामध्ये अनेक लोकांनी ते फोटो आणून आम्हाला दाखवले की आम्ही ह्या रोहित पवारची पूजा करायची का पांडुरंगाची पूजा करायची. अशा प्रकारचं भाऊ तुम्ही हे करता. आज रयत शिक्षण संस्थेमध्ये जर बघितलं तर तुम्ही शारदाबाई पवारांचं नाव त्या हॉलला दिलं का हो? आमचं आबासाहेब निंबाळकर ही फार मोठी महान व्यक्ती इथं आमच्या तालुक्यामध्ये होऊन गेली, मंत्री होते ते, ते सगळे समाजाचे होते ते. अशा माणसाचं नाव जर दिलं असतं तर आमची छाती आणखी फुगलेली असती, नाहीतर मग संत गोदड महाराजाचं नाव द्या. पण तुम्ही शारदा पवार इथं अजून तुम्हाला आहे तिकडं पुणे जिल्हा आहे, मुंबईकडे मोठे मोठे तुम्हाला ठिकाण आहे त्यांचे नाव द्यायला, परंतु अजून आमच्या माणसांचं कुठेतरी नाव आलं असतं तर आम्हाला त्याचा मोठेपणा वाटला असता. अशा पद्धतीचं तुम्ही तुमचं अतिक्रमण इथं करता. आज जर बघितलं तर तुमचे सगळे कॉन्ट्रॅक्टर इथं आले, तुमचे पेंटर इथं असे, सगळे कारागीर इथे, तुम्ही सगळ्या वस्तू सगळ्या तिकडून बारामतीकडून आणताय, हार आणताय, तुरे आणताय तुम्ही सगळं. आमच्याकडे काही कारागीर नाहीत का?
तुम्ही सगळंच बारामतीचं आणता आणि मग तुम्ही दाखवता की हे बारामती कर्जत जामखेडचे आम्ही बारामती करू. हे सगळे खोटेपण आहे, नाटक तुमचं वेगळं चालू आहे. तुम्हाला कधी त्या गावच्या सरपंचाचं कौतुक तुम्ही केलं नाही, त्या गावच्या सभापती, माजी आजी पंचायत समिती, जिल्हा परिषद सगळ्याची तुम्ही आबरू घालायचा कार्यक्रम तुम्ही केला. त्याची किंमत कशी जाईल, त्याची किंमत कुठं वाढणार नाही, अशाच प्रकारचं सगळं आहे. ही कार्यकर्त्यामधून सगळी दिसतंय. आणि मग अशा पद्धतीचं तुम्ही भाऊक करून या निवडणुकीमध्ये उतरला आहे. जनता तुम्हाला आता फसणार नाही, जनतेने तुम्हाला रोखलेलं आहे. तुम्हाला येणाऱ्या 20 तारखेमध्ये निश्चित ह्या सगळ्या गोष्टी दिसतात. तुम्ही जर एक साधं गोष्ट आहे, तुम्ही आमच्याकडून 15-16 वर्षापूर्वी तुमच्या बारामती एग्रोचे शेअर्स गोळा केले तुम्ही 5,000 10,000 रुपये प्रमाणे, आणि तुमचा कारखाना 2-3 ते 3 वर्षामध्ये नील झाला होता. मग आज 16-17 वर्षे त्या कारखान्याला जर होत असून त्याच्यात काही नफा झाला आहे का नाही? तुमच्याकडे अनेक उपपदार्थ तिथं गोजन होतंय, तुमचं मोलॅसिस होतंय, इथेनॉल होतंय, तुम्ही डिस्टलरी तुमच्याकडे आहे. एवढं असताना तुम्ही आम्हाला डिव्हिडंड वाटप करू शकत नाही. तुम्ही कोणती शेअर्सवाल्याला वेगळी वागणूक दिली? मी जर थेरवडीमध्ये 2 शेतकरी आमच्याकडे आले, त्यांनी विचारलं की मला डिव्हिडंड मिळालाय तर किती? 50 रुपये. अहो काय चेष्टा करता आमच्या शेतकऱ्याची, 50 रुपये डिव्हिडंड असू शकतो का? मग असे तुम्ही येड्यात येडं काढायचं काम केलं. तुम्ही आमच्या गावामध्ये ओपन जिम देण्याचा प्रयत्न केला, त्या ओपन जिम ग्रामपंचायतने प्रस्ताव दिले होते आणि तुम्ही तुमचं नाव केलं. ते करीत असताना सरपंचाला बळजबरीने त्याच्यावर सह्या करायला लावल्या. 2.5 लाख रुपयापर्यंतची ती जिमचे साहित्य 5च वस्तू तुम्ही दिल्या, आम्हाला 5 लक्ष रुपयाच्या ह्याच्यावरती सह्या करायला लावल्या. अहो, कशासाठी हे आमच्या बळजबरी करता? ग्रामपंचायती स्वतंत्र विभाग आहे, त्याच्यावरती तुम्ही बर्डन आणायला पाहता. तिथं जर मार्केट कमिटीच्या निवडणुका झाल्या त्याच्यावरती तुम्ही उमेदवारावर दमबाजी करीत होता. तुम्ही काका तापकीर सारख्या माणसावर सुद्धा तुम्हाला माहिती का, तुम्ही जर अर्ज नाही काढून गेला तर आम्हाला पवार म्हणतात. वसंत कांबळे सारख्या माणसाला, एक साध्या मागासवर्गीय माणसाला तुम्ही दम दिला, मला पवार म्हणते, बघून घेईन मी काय. अरे ही भाषा कशासाठी? काल तुम्ही राशींच्या सभेमध्ये पण सांगितलंय, याद राखा, जर मी जर निवडून आलो तर ज्यांनी काय इथं माझ्या विरोधी काम केले त्यांना मी वेगळे दाखवून देईल. पुण्यामध्ये आमचे कर्जत जामखेडचे लोक नोकरीला आहेत, तिथं तुम्ही कार्यक्रम घेतला, तिथं सांगितलं ही 4-5 जण जी लोक आहेत हे गावगाव फिरतात, ह्यांना सुद्धा मी मंत्री झाल्यानंतर ह्यांना मी माझं काय रोहित पवार कोण हे दाखवील. अरे बाबा तू तसं नाही, तुला आम्ही निवडून दिलंय, तू निवडून देत असताना तुझं इथं नातेवाईक नव्हता, मित्र कोणी नव्हता, अशा वेळेस आम्ही तुला निवडून दिलंय आणि तू हे करतोय. ST depot सारखं तू उद्घाटन केलं, STच नाहीत आणि डेपोचं उद्घाटन केलं. अरे 1995 साली सदाशिव लोखंडे आमदार होते त्यांनी 96-97ला 11 एकर जमीन मुस्लिम समाजाकडून ती घेतली, त्यांना पैसे पेड केले. त्याच्यानंतर आमदार सदाशिव लोखंडेची दुसरी टर्म होती, त्या दुसऱ्या टर्मला 11 एकराला 80 लक्ष रुपयाचं तिथं कंपाऊंड केलं. ही दोन कामं सदाशिव लोखंडेच्या कालखंडामध्ये झाले. त्याच्यानंतर अजित पवारने आम्हाला 17-18 लक्ष रुपये दिले बबनराव पाचपुते पालकमंत्री असताना स्टँडला. ते कमी पडल्यानंतर सदाशिव ते आता राम शिंदेच्या कालखंडामध्ये मागच्या त्यांनी 15 लाख रुपये दिले. म्हणजे स्टँड, कंपाऊंड आणि जागा ह्या तीन वस्तू अगोदरच्याच कालखंडामध्ये झाला. आणि तुम्ही डेपो मंजूर करण्याच्या आधी राम शिंदेने पण डेपो मंजूर केलेला होता, त्याच्याचीच पुरता त्याचं काम पाठीमागं तुम्ही करताय आणि तुम्ही ST नसताना उद्घाटन करताय. हे काय लोकांना, जनतेला दिसत नाही का? आणि MIDC मंजूरच नव्हती. MIDCचे 3-4 मंजुरीचे विषय वेगवेगळे होते. तुम्ही आधी लोकांना सांगितलं की मी MIDC मंजूर केली, परंतु प्रत्यक्षात तसं नव्हतं. तुम्ही नागपूर अधिवेशनात म्हणता की आता माझी सही होईल, परत मुंबईच्या अधिवेशनामध्ये सांगता आता सगळं शेवटच्या टप्प्यातच आहे आणि अगोदर सांगता मंजूर झाली. MIDCमध्ये 2021 नंतर तुम्ही त्या भागामध्ये तुमच्या वतीने तिथं जमिनी विकत घेतल्या. आम्ही त्यावेळेस तुमचे कार्यकर्ते होते, तुम्हाला आम्ही विचारित होतो, दादा इथं कोणत्या भागात MIDC येईल हे नाव सांगा तुम्ही. नाही नाही, हे नाव गुपित असतं. मग तुम्हाला 2021ला तिथं जागा घ्यायला जमल्या का? आणि ही MIDC जर तिथं झाली असती खंडाळाला तर खंडाळ्याच्या शेतकऱ्याला त्याचा फायदाच झाला नसता. तुम्ही त्या तुमच्या मित्र कंपनीच्या नावावर जी जमीन गेली त्यांनाच ते पैसे तुम्हालाच ते पैसे मिळाले असते जास्त भावाने, तुम्हीच ते त्याचं मूल्यांकन करणार होते. तुम्हाला हा जे गोड बंगाल डाव होता हा उघडा खराब पडलाय. आता खांडवीला जरी MIDC झाली, खांडवी, कुंबळी, रवळगाव ह्या आमच्याच भागातला विषय ना, ही कुठं काय पाकिस्तानमध्ये MIDC मंजूर झाली का? मग आम्हालाच रोजगार मिळणार आहे त्याचा, आमच्याच भागाला मिळणार आहे आणि ती योग्य आहे. तिथं कुकडीचा लाभ नाही. आवर्षण प्रवण क्षेत्रामधले जी गावं आहेत, कमी पाऊस पडणारे, आमच्या पट्ट्यातले कोरडवाहू गाव आहेत, त्या गावाला MIDC झाली, अत्यंत चांगलं झालं ना. सगळ्याच तरुणाला तालुक्यातल्या, दोन्ही तालुक्यातल्या लोकांना रोजगार मिळणार आहे, व्यापारपेठ सुधारणार आहे, रस्ते सुधारणार आहे. आणि तिथं जी MIDC आहे तिथं दोन्ही भागामध्ये रस्ते आहेत. तुम्ही जर नगर सोलापूर बघितला तर ते एकदम टच रस्ता आहे त्याच्यात. आणि कुंबळीचा रस्ता बघितला, गोगरगाव, कुंबळी आणि कर्जत, तो त्याला टच आहे. आणि श्रीगोंद्याकडे जाणारा पुण्याकडे तो बी एक 10 किलोमीटरवरतीच टच आहे. तुम्हाला जर विमानतळ बघितलं लोहगावला तर तिथून ते सगळं सोपं आहे. रेल्वेचा मार्ग नगरहून आहे, श्री दौंड आहे. MIDCला पोषक असं वातावरण त्या भागामध्ये आहे. परंतु दिशाभूल करू नका, जनतेमध्ये द्वेष तयार करू नका. तुम्ही समाजात आल्यापासून जातीयता ह्या भागामध्ये मोठ्या प्रमाणात वाढली आहे. राज्यामध्ये सुद्धा जी जातीयता तेढ निर्माण केली त्याच्यात तुमचा सुद्धा त्याच्यामध्ये सहभाग आहे. हे लपत नसतं, हे कधी ना कधी हे उघडं पडणार आहे. तुम्ही किती मोठे डाव केले, तुमच्याकडं परिस्थिती आहे, पैसा आहे म्हणून कसं वागायचं असं लोकप्रतिनिधीचं काम नसतं.
परंतु हे सगळ्या जनतेला कळाले. आज तर मी तुमच्या गाडीवरती असं बघितलंय की भावी मुख्यमंत्री, अहो तुमच्या अगोदर फार मोठे सिनियर लोक आहेत, त्याच्यामध्ये जयंत पाटलासारखे आहेत, सुप्रिया सुळेसारखे आहेत, अनेक तिथं दिग्गज आहेत. तुम्ही नुसतंच इथले मतं घेण्यासाठी भावी मुख्यमंत्री करता, कधी शिक्षण मंत्री करता, कधी उद्योगमंत्री मानता, कधी गृहमंत्री मानता. हे करून तुम्हाला मतं घ्यायची आहेत. लोकांना सांगायचं हा मतदारसंघ मुख्यमंत्र्याचा आहे, हा मतदारसंघ मंत्र्याचा आहे. मग लोकांना वाटलं पाहिजे मंत्र्याच्या ह्याला मतदान करा, परंतु जनता तुम्हाला विसरणार नाही. तुम्ही समृद्ध गावचं फॅड काढलं, समृद्ध गावामध्ये तुम्ही आम्ही कर्जत तालुका समृद्ध, किती गावं तुम्ही समृद्ध केले, तुमचा तिथं सुद्धा खोटेपणा उघडं पडला. तुम्ही जी समृद्ध गावामध्ये जे भाजीपाला किंवा कोंबड्या, अंडे, दूध जी पाठवणार होता तिथं सुद्धा तुम्ही कमिशन मागितलं. ते ग्रीनफील्ड संस्थेला तुम्ही कमिशन मागितलं, त्याचा करार समृद्धी गावामध्ये संपला तुमच्या ह्या मागणीमुळं. तुमचा मोठेपणा तिथून दिसला. खरा रोहित पवार जी आम्ही म्हणतो ना, खरा रोहित पवार बघायचा असेल तर तुम्ही अनुभवातून बघा. तर रोहित पवार हा मी समृद्ध गाव योजनेमधून मी पाहिला. मी जर बघितलं, आम्हाला ट्रेनिंग दिलं, त्या ट्रेनिंगमध्ये सांगितलं की तुम्ही जाण्यायेण्याची सोय फुकट करतो, ट्रेनिंग देतो. बारामतीमध्ये आम्हाला 3 दिवसाचं ट्रेनिंग घेतलं, परंतु दुसऱ्या दिवशी आमच्याकडून ग्रामपंचायती 7,500 रुपयाची चेक घेतली तुम्ही. अहो आमच्या ग्रामपंचायतला बल्ब नाही, काय नाही, तुम्ही ती ट्रेनिंग कोणत्या पद्धतीचं दिलं, तिथं जेवण काय दिलं, हे सगळं आम्हाला समजते. आम्ही तिथं होतो त्या सगळ्या प्रक्रियेत. म्हणून रोहित पवार हा अनुभवानी बघावा. रोहित पवार हा व्हॉट्सअप सोशल मीडियावरती पाहून चालणार नाही. म्हणून हे जर परत निवडून इथं आले तर आपलाच हिताला माल, कच्चा माल, पक्का माल सगळा इथून घेऊन जायचे. इंग्रज जसे आले होते मसाल्याचे पदार्थ घेऊन राज्यकर्ते बनले आणि त्यांनी इथं रेल्वे आली म्हणून लोक आपले उड्या हाणीत बसले, तसंच त्यांनी ती बाटल्या, इव्हेंट किंवा सायकली दिल्या, ते त्या पद्धतीचं दाखवतात, परंतु प्रत्यक्षात त्यांचा रोल कामाचा वेगळा आहे. म्हणून आपल्या मतदारसंघाचं नुकसान करू नका. येत्या 20 तारखेला आपल्याला हा दुरुस्त करता येईल झालेली चूक. आपलाच आपला माणूस असेल, आपला माणूस आपल्याला कानाला धरता येईल, बोलता येईल, त्याला आडवं तिडवं चालता येईल, त्याच्याकडून मागून घेता येईल. परंतु ह्या पवार घराण्याला तुम्ही बोलवू शकत नाही. तो रागिष्ट आहे, घमेंडी आहे, त्याच्यामध्ये सगळे अवगुण आहेत, एकही चांगला गुण त्याच्याकडे नाही. त्याच्यामुळं जनतेला मी हात जोडून विनंती करतो, हे अनुभवाचे बोल आहेत. मी कोणत्या जातीवर किंवा पक्षावरती किंवा कशावर बोलत नाही. आम्हीच रोहित पवाराला आणायला होतो आणि आम्हीच रोहित पवारचे गुण पाहिल्यानंतर बाजूला सांगतो आणि मनापासून तळतळ करतोय आम्ही ही सगळी. त्यांनी काम करीत असताना आम्हाला असं वाटलं की आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या स्थापनेपासून काम करतोय. हा पक्ष वाडी वस्तीवरती सगळीकडं नेण्याचा प्रयत्न आम्ही आमच्या पद्धतीने केला. हे करत असताना रोहित पवारसारखं इथं अतिक्रमण ह्या भागामध्ये करून आमदार झाले. हे होत असताना गावातला अध्यक्ष नाही, गटाचा नाही, गणाचा नाही, तालुक्याची कार्यकारिणी नाही, जिल्हा कार्यकारिणी नाही, प्रांतिक कार्यकारिणी नाही आणि 3 वर्षापासून इथं तालुका अध्यक्ष नाही. मग त्यांना ह्या संघटनेच्या माध्यमातून काम करणं हे आवडत नाही. ते हुकुमशाह आहेत, उर्मट आहेत. त्यांची बोलायची भाषा वेगळी, दाखवायचे दात वेगळे, खायचे दात वेगळे. त्यांना त्यांच्या कर्मचाऱ्याच्या माध्यमातून काम करण्याची सवय आहे. ते आधीच व्यापारी होते, आधीच उद्योगपती होते, त्यामुळं त्यांना संघटनेचं काय महत्त्व असतं हे अजिबात समजलं नाही. या निवडणुकीमध्ये तेच दिसतंय, जे जीवाभावाचे कार्यकर्ते त्यांच्याकडे दिसत नाहीत, त्याच्यामुळं संघटनेच्या माध्यमातून आज ते कमी पडलेले दिसत आहेत. मग हे असताना त्यांचं जे काम आहे ते आता खऱ्या अर्थाने उघडं पडलं आहे. समाजामध्ये जे सूर असतो तो शेवटच्या घटकापर्यंत जात असतो, परंतु कर्मचाऱ्याच्या माध्यमातून त्याला मर्यादा येतात त्या सगळ्या गोष्टीला. हे होत असताना आणखी एक उदाहरण मी सांगतो की त्यांनी आमचे गावाची माजी सरपंच कुंडलिक जायभाय यांची भांडेवाडी क्षेत्रामध्ये 2 एकर क्षेत्र होतं. त्यांनी मला घर बांधायचे, निवास करायचे म्हणून मला 2 एकर क्षेत्र तुम्ही द्या. ती 2 एकर दिल्यानंतर तुमच्या बाकीचे जे 3 एकर क्षेत्र आहे त्या भागाला मी कंपाऊंड करून देतो, लाईट देतो, पेवर ब्लॉक बसून देतो आणि त्या क्षेत्राचं येणे करून देतो. म्हणून त्यांनी त्यांना कमी किमतीमध्ये ती जमीन ठरवली. 1 लाख रुपये, 1 कोटी एकराची जमीन त्यांना 40 लाख रुपयांनीच ती दिली. देत असताना त्यांनी ती खरीद खत करायचं होतं, पण साठे खत करत करून पाव मुक्त्यारपत्र तयार केलं आणि याच्या माध्यमातून त्यांना फसवलं गेलं. त्यांना त्यांचा चेक बाउन्स केला आणि इकडं साठे खरीद करत गेलं. साठे खरीद करीत असताना त्यांना ती पैसे चेकचे भरलेच नाहीत. भरले तर 18 महिन्यांनी दुसऱ्या खात्यावर भरले. ती पैसे 18 महिन्यांनी जमीन विकल्यानंतर भरले. ती जमीन 2 कोटी 64 लाखाला परत दुसऱ्याला विकली. त्यांनी ती सांगितलं की ही जमीन आम्हाला ब्राह्मणाने सांगितलं की हे आम्हाला फायदेशीर नाही, लाभदायक नाही, म्हणून आम्ही दुसऱ्या भागात जमीन घेतली. मग आम्ही कुंडलिक साहेबांनी त्यांना सांगितलं की ही क्षेत्र माझं मला द्या, तुम्हाला जर बंगला बांधायचं असेल मी स्वस्तात ती जागा दिलेली, तुम्ही ही येणे हे करणार आहे म्हणून ती दिले, तर तुम्ही माझं क्षेत्र परत द्या, मला पैसे तुम्ही दिलेले नाहीत. म्हणून त्यांनी ती फसवणूक केली. त्यांनी श्रीगोंद्याच्या सेशन कोर्टामध्ये ती केस दाखल आहे, त्यांनी स्टे घेतला. त्याच्यानंतर कुंडलिक साहेबांनी 5 दिवसाचं आमरण उपोषण कर्जतमध्ये केलं, तरी देखील सुद्धा त्यांनी पैसे दिले नाहीत. मित्रांनो, ग्रामस्थांनो, मतदार बंधूंनो, ह्याच्यातून बोध घेण्यासारखा विषय आहे. ही माणसं इथं आलेत कशासाठी, हे काय करतात, हे आपण खऱ्या अर्थाने आता बघितलं पाहिजे आणि अशा पद्धतीनेच मतदान केलं पाहिजे. शितावून भाताची परीक्षा करा, ही माणसं ओळखा आणि मगच मतदान करा. आपल्या भागात ही माणसं चालत नसतात. आपली साधी ग्रामीण भागातली माणसं आहेत. हे वेगळे इव्हेंट करून, हावभाव आणून, नवीनच क्रिकेटपटू आणते, कधी नटनटी आणते, कधी दहीहंडीचा कार्यक्रम करते, बैलगाडी शर्यत दाखविते. अशा प्रकारचे इव्हेंट दाखवून आपल्याला भावनिक करून आपला खऱ्या अर्थाने जे शाश्वत विकास करायचा आहे तो बाजूलाच राहतोय. परंतु हे वेगळं दाखवून आपल्यालाच त्या कामामध्ये इन्व्हॉल्व करून आपल्याला खोटेपणा करण्याचा कार्यक्रम त्यांनी केलेला आहे. तरी हा सगळ्याला उघड पडला आहे. तरी मतदार बंधूंनी येत्या 20 तारखेला थोडा विचारपूर्वक मतदान करावं की आम्ही येत्या 20 तारखेला आपण रोहित पवारांना हटवावं आणि राम शिंदे साहेबाला इथं आमदार करावं. राम शिंदे साहेबाला आमदार झाल्यावर मंत्री होते, परत आपल्या भागाचा विकास करता येईल. आपलीच माणसं आपल्या कामाला येतील, दुसरे माणसं आपल्या कामाला येणार नाही. एवढी एक विनंती करतो आणि मी थांबतो.